अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर पहाटे 3 ते 5 या दरम्यान बाथरूम करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देईल. तर प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान का उठता? तुम्हालाही दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयात जावे लागते का? तर आता सावधगिरी बाळगा, कारण ही काही सामान्य घटना नाही, तर ही विश्वाची खूण आहे जी शांत असतानाही तुमच्याशी बोलत आहे. आणि आज पूज्य महाराजांनी उघड केलेले हे रहस्य तुमच्या पाठीला थंडी वाजवेल. तर शेवटी या अमृत वेळेत तुम्हाला का जाग येते, तर का जाग येते या गोष्टीचं कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या वेळेला कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणवू देऊ इच्छितात? हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे संकेत आहेत की गंभीर काही इशारा आहे? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्याची ब्रह्मांड पूर्वसूचना देऊ इच्छिते? हा काही योगायोग नाही. हे चिन्ह दैवी, रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते मोठे रहस्य सांगणार आहे, जे जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आत्म्यात डोकावू शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला आहे हे तुम्ही जाणून घ्याल. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूपच मौल्यवान आहे, म्हणून तुम्ही ही माहिती अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी खूप मौल्यवान अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम आहे सल्ला देणे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ती तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोटं नक्कीच पार पडेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना कधीच करावा लागणार नाही. बाकी सर्व जे काही आहे ते तुमची निवड आहे. शेवटी तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर जास्त न बोलता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. तर भक्तांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ जो असतो हा एक रहस्यमय काळ आहे. तर पहा मित्रांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा सामान्य घड्याळाचा टिकटिक नाहीये, तर हे असे क्षण आहेत जेव्हा संपूर्ण विश्वात कंपन सुरू होतात. यावेळी विश्वातील सर्व देव, देवी, भूत, आत्मे आणि दैवी शक्ती ह्या जागृत होत असतात.
आणि त्या सर्वांचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे आहे, आपल्याला संकेत देणे. जेव्हा आपण आपल्या जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो तेव्हा आपले कृत्ये दोषपूर्ण होऊ लागतात. तेव्हा देव गप्प बसत नाही, तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा, अजूनही तुमच्याजवळ वेळ आहे. आणि जेव्हा आपण काही चांगले कर्म करतो तेव्हा आपले हृदय खरे असते, तेव्हा देवताही आपल्यावरती आनंदी होतात. आपले कुटुंब, देवता, आपले पूर्वज आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत. ते आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत आणि या सर्व संकेतासाठी एक माध्यम तयार झाले आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही रात्री अचानक जागे व्हाल, जेव्हा तुम्ही दररोज रात्री न चुकता 3 ते 5च्या दरम्यान जागे व्हाल, तेव्हा तुम्ही समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागी करत आहे. काही संदेश तुमची वाट पाहत आहे. आणि कधी कधी हा संकेत हा स्वप्न सुद्धा असतो, कधी कधी एक विचित्र अस्वस्थता आणि कधी कधी अशी भावना की ज्या शब्दात वर्णन त्याचं करता येत नाही. आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत? देवाचे, तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता का की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात? कारण जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणारा हा इशारा तुम्ही गमवू शकता. तर पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे होणे हे भूतांचे लक्षण आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगा. मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे झालात तर हा एक साधा योगायोग नाही, तर एक इशारा आहे, एक अतिशय गंभीर इशारा आहे. कारण ही वेळ भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती या वेळेला जाग्या होतात. आणि या वेळेत जेव्हा संपूर्ण जग हे गाढ झोपेत असते तेव्हा अंधाराच्या शक्ती या पृथ्वीवर फिरत असतात. आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्मांमध्ये काही दोष असतो अशा घरात ही शक्ती प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर तुम्ही समजून घ्या की कोणीतरी भूत, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. हे तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट येण्याचे लक्षण सुद्धा असू शकते. तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडूही शकते. आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू शकते. पण तुम्ही घाबरू नका. प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री 1 ते 2च्या दरम्यान जागे व्हाल तेव्हा तुम्ही घाबरू नका. डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच मंत्र म्हणा, ओम हं हनुमते नमः. काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा पुन्हा तेच करा, ओम हं हनुमते नमः. या मंत्राचा जप तुम्ही केला तर काय होईल की तुम्हाला पाहणाऱ्या आणि तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या त्यांच्या शक्तीने आपलं रक्षण करतील. जे त्यांना खऱ्या मनाने हाक मारतील त्यांना हनुमानजी नक्कीच मदत करतील. तर मित्रांनो, जर तुम्हीही या अनुभवातून गेला असाल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून इतर कोणीतरी स्वतःचे रक्षण करू शकेल. भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव म्हणजे शक्ती. ओम हम हनुमते नमः. तर बघा, पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणे, तर हे काय आहे? 2 ते 3च्या दरम्यान जर तुम्हाला झोपेतून जाग येत असेल अचानकच, तर हे आहे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण. आता पुढील गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तर मित्रांनो, हे कारण आहे की ही खूप गोष्ट ही खोल, खूप गंभीर आणि खूपच महत्त्वाची आहे. जर तुम्ही पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर हे सामान्य लक्षण नाही, हे तुमच्या पूर्वजांचे दुःखद आवाहन आहे. हो मित्रांनो, ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात. जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत. कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील, ज्यामुळे त्यांचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शांती हिरावून घेतली जाते. मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्या जवळ येत नाही, कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा केवळ संपत्तीच जात नाही तर तुमचे शरीरही आजारांचे घर बनते. आपल्या कुटुंबात कलह वाढतो, नातेसंबंध तुटू लागतात, जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरते आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. पण या चिन्हाकडे दुर्लक्ष तुम्ही करू नका, कारण ते एक इशारा आणि तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची एक संधी देखील आहे तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरण्यासाठी. आता प्रश्न काय आहे की यावर उपाय काय आहे? तर काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास कामे तुम्हाला करायची आहेत. जर तुम्हाला 2 ते 3 या दरम्यान जाग आली तर तुम्ही समजून जायचं की पूर्वज आपल्यावरती नाराज आहेत. मग त्यासाठी उपाय काय करायचा? तर पहिला आहे, दर गुरुवारी किंवा बघा अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्यांना तुम्ही भाकरी खायला द्या. दुसरा उपाय आहे, माशांसाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका. हे तुमच्या अज्ञात कर्माचे प्रायश्चित्त सुद्धा करून जाईल. तिसरा उपाय आहे, सर्वात शक्तिशाली उपाय आहे हा, गाईला चारा खायला द्या. पूर्वज गायीची सेवा करून आनंदी असतात, त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो आणि हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील खूप येणारे मोठे संकट सुद्धा टाळू शकतात. आणि त्याच वेळी जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल तर अडथळे सतत येत असतील तर ते उपाय तुम्हाला नक्की शांत करतील. तुमच्या पूर्वजांनाही आनंद मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद, समृद्धी आणि संतुलन परत येईल.
तर पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत उठणे म्हणजे ह्या दरम्यान तुम्हाला जाग येणे हे कुटुंब देवतांच्या नाराजीचे लक्षण आहे. आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका, कारण आता आपण त्या वेळेबद्दल बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय आणि सर्वात इशारा देणारा आहे. जर तुम्ही पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार नाही, तर खूपच सतर्क राहावे लागेल, कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, तीच कुटुंब देवता जिच्या सावलीत तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो, तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर वसते, तुमची संतती वाढते, तुमचे आयुष्य पुढे जाते. जेव्हा ती शक्ती तुमच्यावर रागावते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटू लागते. यावेळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवतेला कुठेतरी विसरला आहात. असे बरेच लोक आहेत जे कुलदेवतेची पूजा करत नाहीत किंवा त्याची आठवणही करत नाहीत. ते कधीही त्यांच्या चित्रापुढे नतमस्तक होत नाहीत आणि नंतर नकळत ते स्वतःच्या मूळ स्रोतावर रागावतात. तर कुलदेवता रागवल्यावर आपल्या आयुष्यात काय घडू लागते? तर घरात अनावश्यक भांडणे होतात, कुटुंबात अशांतता पसरते, मुलांचे आरोग्य पुन्हा पुन्हा बिघडते, मुलींचे लग्न अडकते, व्यवसाय ठप्प होतो, नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक काम थांबवते. आणि हे सर्व संकेत आहेत की तुमची जी कुलदेवता असेल ती तुम्हाला काहीतरी सांगत आहे. जर ते तुम्हाला रात्री 3 ते 4 या दरम्यान जागे करत असतील आणि तेही संपूर्ण विश्व शांत असेल तर आता तुम्ही काय करावे, यावर उपाय काय आहे? तर पहिला उपाय आहे, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदेवतेच्या ठिकाणी धूप, दिवा आणि फुले अर्पण करा. दुसरा उपाय आहे, जर तुम्हाला तुमचा कुलदेवता कोण आहे हेच माहीत नसेल तर तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांना तुम्ही विचारा, त्यांची माहिती घ्या आणि त्यांच्या भक्तीने त्यांचे स्मरण करायला तुम्ही सुरुवात करा. तिसरा उपाय आहे, जर साप किंवा नागदेवता तुमचा कुलदैवत असेल तर नागपंचमीच्या दिवशी त्याची पूजा करा, त्यांना दूध अर्पण करा, मनापासून त्यांची क्षमा मागा. कारण लक्षात ठेवा, जेव्हा कुलदेवता आपल्यावर प्रसन्न असते तेव्हा केवळ एका व्यक्तीचीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते. तर पहाटे 4 ते 5च्या दरम्यान जागे होणे हे खूप शुभ चिन्ह आणि ब्रह्ममुहूर्त आहे. आणि आता मित्रांनो, सर्वात शुभ चिन्हाबद्दल आपण बोलूया. आता येणारी वेळ पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत आहे. जर तुम्ही यावेळी जागे झालात, मग ते कोणत्याही कारणाने असो, लघवीची इच्छा असो, अचानक झटका म्हणजे अचानकच जाग येणं असो किंवा कोणत्याही कारणाशिवाय असो, तर तुम्ही घाबरू नका. हसा, आनंदी राहा, कारण हे एक लक्षण आहे की विश्वातील शक्ती आता तुमच्या बाजूने आहेत. हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे जेव्हा पृथ्वीवर सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते.
देव, ऋषी, तपस्वी आणि साधक हे सर्वजण त्यांच्या साधनेसाठी हा काळ निवडत असतात. आणि जर यावेळी तुमचे डोळे उघडत असतील तर असे समजा की देव स्वतः तुम्हाला जागे करत आहेत. हा एक संकेत आहे की तुमचा चांगला काळ आता सुरू होणार आहे. देव तुमच्या कर्मावर खुश आहे आणि आता तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडणार आहे. हा तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो की मी तुमच्या सोबत आहे. म्हणून या दिव्य क्षणात तुम्ही अजिबात घाबरू नका. त्याऐवजी डोळे बंद करा आणि देव महादेवाचे स्मरण करा. हळूहळू मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय म्हणायला सुरुवात करा. प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरवताना दिसेल, एक शांती, एक दिव्यता. जर तुम्ही हे समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत बनू शकतो. कारण यावेळी जागे होणे ही नशिबाची गोष्ट नाही, तर मागील जन्मांच्या चांगल्या कर्मांचे परिणाम आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 4 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग मानू नका. हा तुमच्या दिव्य भाग्याचा पहिला दरवाजा आहे. प्रत्येक वेळी तुम्ही जागे होताच ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 11 वेळा तुम्ही जप करा. नंतर तुम्ही पुन्हा शांतपणे झोपा. तुम्हाला दिसेल की तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत आहात ती सर्व कामे लवकरात लवकर तुमच्या आयुष्यात येणार आहेत. आणि जर तुम्ही असे काही अनुभवले असेल याच्या आधी तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. कारण हे चिन्ह, हा क्षण, ही संधी प्रत्येकाच्या नशिबात नसते. आता आपण आणखी एका अद्भुत रहस्याकडे वळूया, ते म्हणजे स्वप्ने. हो, ती स्वप्ने जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो. बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागृत जगात चिन्हे समजू शकत नाही तेव्हा देव, विश्व, आपले पूर्वज किंवा अदृश्य शक्ती स्वप्नांद्वारे आपल्याशी संवाद साधतात. पण प्रश्न असा आहे की तुम्ही ही चिन्ह ओळखता का? असे आहे की काही इशारा वारंवार मिळत आहे पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न समजून विसरता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 3 सर्वात शक्तिशाली स्वप्नांची चिन्हे सांगेन. जर तुम्ही ती समजून घेतली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात येणारी मोठी आपत्ती तुम्ही टाळू शकता किंवा मोठे भाग्य मिळवू शकता. जर समजा तुमच्या स्वप्नात साप दिसला तुम्हाला, जर तुम्हाला स्वप्नात साप वारंवार दिसत असेल तर ते खूप चांगले लक्षण नाहीये, कारण हे लक्षण आहे की तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत. हा एक इशारा आहे की काहीतरी मोठे संकट, फसवणूक किंवा संकट तुमच्या आयुष्याकडे सरकत आहे. तर यावर काय करावे? तर ताबडतोब जवळच्या नागदेवता किंवा नागदेवता मंदिर जे असतं त्या मंदिरात जा, तेथे नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीने माफी मागा. या सोप्या उपायाने नकारात्मक ऊर्जा थांबेल आणि नागदेवतेच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. तर चला मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.